manoj Jarange पाटलांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य करत महायुती सरकारनं हैदराबाद गॅझेटला तात्काळ मान्यता दिली आहे आणि त्यानुसार ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले. तर दुसरीकडे सातारा गॅझेटबद्दलही शब्द देण्यात आलाय आणि याच निमित्तानं आता Kolhapur गॅझेटची चर्चा सुरू झाली आहे. 1881 साली इंग्रजांतर्फे तयार करण्यात आलेल्या Kolhapur गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी एकच असल्याच्या नोंदी असून या गॅझेटियरमध्ये दरम्यानच्या काळामध्ये काही गफलती करण्यात आल्याचा आरोप मराठा समाजाकडून करण्यात येतोय. हे नेमकं प्रकरण काय आहे? मराठा कुणबींबाबत या गॅझेटियरमध्ये नेमकी काय काय निरीक्षणं नोंदवण्यात आली आहेत आणि मराठा समाजाची नेमकी मागणी काय आहे, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. Kolhapur गॅझेटची निर्मिती इंग्रजांकडून 1881 मध्ये करण्यात आली आणि या गॅझेटमध्ये कुणबी आणि मराठा एकच असल्याचा उल्लेख आहे. इतकंच नव्हे तर मराठा आणि कुणबींमध्ये रोटी बेटीचे व्यवहार होत असल्याचा सुद्धा उल्लेख मराठा महासंघाकडून करण्यात आलाय, मराठा समाजाकडून करण्यात आलाय. मराठा आणि कुणब्यांचे कुलदैवत, विवाह पद्धत, आहार पद्धत एकच असून जन्म मृत्यूपर्यंतचे सर्व विधी हे एकच असल्याची नोंद या Kolhapur गॅझेटियरमध्ये असल्याचं इथला मराठा समाज सांगतोय. शिवाय इंग्रजांनी 1881 मध्ये केलेल्या नोंदींनुसार 1881 सालची Kolhapur जिल्ह्याची लोकसंख्या ही 8 लाखांच्या घरात होती असंही म्हणण्यात येतं. त्यामध्ये 3 लाख कुणबी आणि 60,000 मराठा असल्याचा Kolhapur गॅझेटमध्ये उल्लेख आहे. मात्र 2011 मध्ये झालेल्या जनगणनेमध्ये Kolhapur जिल्ह्याची लोकसंख्या ही 38 लाख इतकी झाली, म्हणजेच जिल्ह्याच्या लोकसंख्येमध्ये तब्बल 5 पटींनी वाढ झाली. पण मग कुणबी आणि मराठ्यांच्या लोकसंख्येमध्ये कुठेही वाढ कशी झाली नाही? Kolhapur गॅझेटमध्ये ही गफलत कुणी केली असा सवाल सुद्धा Kolhapur आतील मराठा समाजाने केलेला आहे. दरम्यान Kolhapur गॅझेटियरमध्ये हे जे सर्व दावे होत आहेत त्याबद्दल आम्ही सुद्धा या गॅझेटियरमधील मराठा आणि कुणबींबद्दल असलेल्या नोंदींची काही प्रमाणामध्ये माहिती घेतली आहे आणि ती मी आता तुम्हाला यापुढे थोडक्यात सांगणार आहे. इंग्रजांनी 1881 साली निर्मित केलेल्या Kolhapur गॅझेटमध्ये Kunbis are nothing but the real Marathas असं स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय. तरीही मराठा आणि कुणबी हे सांस्कृतिक दृष्टिकोनातून जवळचे असले तरी सामाजिक आणि आर्थिक दृष्टिकोनातून ते थोडे वेगळे ठरतात असंही या गॅझेटमध्ये नमूद करण्यात आलंय. या Kolhapur गॅझेटियरमध्ये मराठा आणि कुणबी यांच्यातील फरक आणि साम्य कशा पद्धतीने सांगण्यात आलाय तेच यापुढे पाहूयात.
ब्रिटिश काळामध्ये 1881च्या जनगणनेमध्ये मराठा आणि कुणबींना अनेक वेळा एकच म्हणून गृहीत धरलं गेलंय. कारण काय, तर दोघेही पारंपरिकरित्या शेतकरी आणि कृषीप्रधान जीवनशैलीशी निगडीत असलेले समाज आहेत. त्यांचं जेवण, धार्मिक समारंभ, ग्रामजीवन याच्यामध्ये एकत्रितरित्या सहभाग आहे. पण या दोन्ही समाजांमध्ये विवाह संबंध हे क्वचितच पाहायला मिळतात असंही म्हणण्यात आलंय. अनेक परंपरा, पोशाख आणि भाषिक पद्धती या दोन्ही समाजांमध्ये तरीही समान आहेत. काही सरकारी दस्तऐवजांमध्ये मराठा आणि कुणबी अशीच संज्ञा वापरण्यात आली आहे असं या गॅझेटियरमध्ये सांगण्यात आलंय, ज्यातून या समाजांमधलं बऱ्यापैकी जे साम्य आहे ते पाहायला मिळतं. आता हे झालं या दोन्ही समाजांमधील साम्य, परंतु दोन्ही समाजांमध्ये फरक काय आहेत त्यावर या गॅझेटियरमध्ये अशी नोंद आहे की मराठा आणि कुणबी यांच्यामध्ये प्रथेनुसार आंतरजातीय विवाह होत नाहीत. शिवाय मराठ्यांचं घर हे मोठं आणि सुसज्ज असतं, तर कुणबींची घरं ही साधी असतात असं सुद्धा यामध्ये नमूद करण्यात आलंय. थोडक्यात या गॅझेटियरमध्ये मराठ्यांना काही प्रमाणामध्ये वरचा सामाजिक दर्जा दाखवण्यात आलाय. एकंदर या गॅझेटियरबद्दल आता आपण सांगायचं झालं तर आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार मराठा आणि कुणबी एकच आहेत असं सरळ विधान जरी या गॅझेटियरमध्ये दिसत नसलं तरीही त्यांच्यातील बरंचसं साम्य दाखवलं जात आहे. मराठा आणि कुणबी या जाती काही बाबतीमध्ये वेगळ्या वाटत असल्या तरीही त्यांची जीवन पद्धती, आचार विचार, श्रद्धा, देव, संस्कृती ही पूर्णपणे एकसारखी असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे ते मुळात एकच समाज असल्याचं साधारणपणे हे Kolhapur gazetter सांगतं आणि म्हणूनच हे Kolhapur gazetter मराठ्यांसाठी महत्त्वाचं ठरतंय. तुमच्याकडे याविषयी आणखी काही अधिकची माहिती आहे का, मुद्दे आहेत का किंवा तुमची काही निरीक्षणं असतील तर ती आम्हाला नक्की कळवा. Kolhapur gazetter हे मराठा समाजासाठी महत्त्वाचं आणि उपयुक्त ठरेल का आणि यातून त्यांची मागणी मान्य होईल का? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना सगळं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास तो लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.